Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा.
एकशे तेरा कर्जुले हर्या जो आहे तो जनरल आहे, सर्वसाधारण. एकशे तेरा कर्जुले हर्या जनरल. एकशे चौदा टाकळी ढोकेश्वर नागर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राखीव. एकशे पंधरा ढवळपुरी अनुसूचित जमाती महिला राखीव. एकशे सोळा भाळवणी जनरल म्हणजे सर्वसाधारण. एकशे सतरा कान्हूर पठार नागरिकांचा मागास प्रवर्ग. एकशे अठरा जवळा सर्वसाधारण महिला. एकशे एकोणावीस अळकुटी सर्वसाधारण महिला. एकशे वीस निघोज सर्वसाधारण. एकशे एकवीस वाडेगव्हाण अनुसूचित जाती. एकशे बावीस सुपा सर्वसाधारण महिला. या पद्धतीने आपलं आरक्षण निघालं आहे. काही हरकती का कोणाला काही हरकती?